भरण्याच्या नावाखाली वयोवृद्ध आजोबांची ऑनलाईन फसवणूक तुमच्या घरातील त्वरित बिल भरण्यासाठी एक, एक मेसेज पाठवला सेकंदात लाख चोवेचाळीस हजार रुपये गायब झाले आजोबांनी त्वरित याची माहिती पोलिसांना दिली पोलिसांनी आजोबाचे खाते गोठवल्याने आजोबांच्या खात्यातून गेलेले एक लाख चोवेचाळीस हजार रुपये त्यांना परत मिळाले आजोबांच्या आयुष्याची कमाई पुन्हा मिळाल्याने पोलिसांनी आजोबांचे आभार मानले आहेत कल्याणपूर्वेतील कोळसेवाडी परिसरात राहणारे सदुसष्ट वर्षीय आजोबा जयराम जाधव हे त्यांची मुलगी आणि नातीसोबत राहतात त्यांना रात्री दहा वाजण्याच्या सुमारास त्यांच्या मोबाईलवर फोन आला फोन करणाऱ्या व्यक्तीने सांगितले की तुमच्या घराचे लाईट बिल भरले गेले नाही त्वरित पैसे भरा तर तुमचा वीज पुरवठा खंडित केला जाईल घरात लहान मुलगी असल्याने जयराम जाधव हे घाबरले लाईट नसेल तर अंधारात रात्र कशी काढणार या भीतीपोटी जाधव यांनी त्या व्यक्तीला मी बिल भरण्यास तयार आहे बिल कसे भरायचे ते सांगा समोरच्या व्यक्तीने प्रथम शंभर रुपये पाठवण्यास सांगितले या दोघांचे संभाषण सुरू असताना जयराम जाधव यांच्या खात्यातून एक लाख चोवेचाळीस हजार रुपये गायब झाले थोड्या वेळात जयराम जाधव यांना समजले की त्यांची फसवणूक झाली आहे या प्रकरणी जयराम यांनी कोळशेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली पोलिसांनी दुसऱ्याच दिवशी जयराम यांचे खाते पोलिसांनी गोठवले खाते गोठवले गेल्याने समोरचा व्यक्ती पैसे काढू शकला नाही पुढील प्रक्रिया करून जयराम जाधव यांना पोलिसांनी त्यांचे पैसे परत केले आयुष्याची कमाई चोरीस गेली होती ती पुन्हा मिळाल्याने जयराम जाधव यांनी पोलिसांचे आभार मानले मात्र आपल्या फोनवर कॉल कुठून येतो कोण मेसेज करतो तो काय सांगतो या भूलता नागरिकांनी बळी पडू नये असे आवाहन वारंवार करून देखील नागरिक बळी पडतात हे दुर्दैवी बाब आहे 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 याकडे याकडे पोलिसांचे लक्ष लक्ष वेधले वेधले पोलिसांनी जयराम त्र्यंबक जाधव हे सदुसष्ट वर्षाचे त्यांना एक मेसेज आला होता की त्यांच्या इलेक्ट्रिक बिल जे आहे ते पेंडिंग आहे आणि जर पेंडिंग बिल नाही भरलं तर त्यांचे इलेक्ट्रिक कनेक्शन कट करण्यात येईल आणि त्यामध्ये एक मोबाईल नंबर दिला होता घाबरून जाऊन त्यांनी लगेच त्या मोबाईल नंबरवरती फोन केला आणि समोरच्या माणसानं दिलेल्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे त्यांनी एक शंभर रुपयाचं ट्रान्झॅक्शन केलं परंतु बोलण्यात गुंतून ठेवून समोरच्यांनी वेगळ्या प्रकारे ओ टी पी हस्तगत करून जवळपास एक लाख चौवेचाळीस हजार रुपये त्यांच्याकडनं त्यांच्या बँकेतून विड्रॉ केले होते त्यांनी नॅशनल सायबर क्राईमची रिपोर्टिंग पोर्टल जे आहे त्यावरती कंप्लेंट टाकली होती आमचे ए पी आय श्री दर्शन पाटील आणि त्यांच्यासोबतच्या टीमनं त्यावरती तपास करून संबंधित पैसे जे आहे ते फ्रीज केले आणि एक लाख चाळीस हजार रुपये आज रोजी त्यांच्या खात्यामध्ये परत आलेले आहेत अशा प्रकारे एक लाख चाळीस हजार रुपयाचा जो फ्रॉड झाला होता त्यांच्यासोबत ते पैसे आज रिकवर झालेले आहेत आणि त्यांना देण्यात आलेले आहेत काय आपण अशा प्रकारच्या कुठल्याही मेसेजेसला विनाकारण रिप्लाय करू नये बऱ्याच वेळा अशा लिंक दिल्या जातात किंवा एस एम एसमध्ये काही मोबाईल नंबर दिले जातात हे सगळे फ्रॉडलंट नंबर असतात त्याच्यावरती आपण फोन करू नये आपण जर समजा एम एस सी बीचे बिल भरायचं असेल तर ऑफिशियली ज्या ठिकाणी आप आपल्या बाजूला ऑफिस असेल त्या ठिकाणी जाऊन भरावे विशेषत उशिरा रात्री येणाऱ्या मेसेज यामुळं घाबरून जाऊन कुठलीही अशी कृती करू नये जेणेकरून आपले पैसे सुरक्षित राहतील लोकनायक न्यूज